M H बावन्न News, आवाज जनतेचा.
अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त. चाळीसगाव तालुक्यातील शिंदीसह आसपासच्या गावात शेतीचे प्रचंड नुकसान. चाळीसगाव प्रतिनिधी. डोळ्यासमोर उभं पीक भुईसपाट झालं. वर्षभराची मेहनत काही मिनिटात मातीमोल झाली, अशी हताश प्रतिक्रिया आज चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. चाळीसगाव तालुक्यातील शिंदी, घोडेगाव, करंजगाव, तळेगाव, खराडी, जुनपाणी, ओढरे या गावांना आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजता आलेल्या अचानकच्या अवकाळी वादळी पावसाने जबरदस्त तडाखा दिला. काही मिनिटांतच आकाशात काळे ढग दाटले, जोरदार वारे सुटले आणि त्यानंतर मुसळधार पावसाने शेती उद्ध्वस्त केली. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या असलेल्या कांदा, मका, गहू, हरभरा, केळी, शेवगा, कलिंगड यासारख्या नगदी व अन्नधान्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काढणीला आलेला कांदा पाण्यात पूर्णपणे भिजल्याने सडण्याची भीती निर्माण झाली असून वादळी वाऱ्यामुळे केळी व शेवग्याची झाडे उन्मळून पडली आहेत. मका व गहू जमिनीवर कोसळून अक्षरशः चिखलात गाडले गेले आहेत. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले असून शेतकऱ्यांसोबतच शेतकऱ्यांची आशाही वाहून गेली आहे. आधीच वाढलेली उत्पादन खर्च, खत बियाणांचे कर्ज, मजुरीचा भार आणि त्यातच आता हे अवकाळी संकट, त्यामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झाला आहे. बँकेचे कर्ज कसे फेडायचे, घर खर्च कसा चालवायचा, मुलांच्या शिक्षणाचं काय, असे असंख्य प्रश्न घेऊन शेतकरी प्रशासनाकडे आशेने पाहत आहे. अनेक शेतकरी डोळ्यात पाणी आणून आपल्या नुकसानग्रस्त शेताकडे पाहताना दिसून आले. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने नुकसानग्रस्त भागात पंचनामे करून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी, तसेच शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी, अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. वेळेत मदत न मिळाल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.